यामुळे कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. अखिल भारतीय किसान सभेनं मात्र अटी शर्तींमुळे कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा शेतकऱ्यांना लाभ होणार नाही असं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेलं नवं शैक्षणिक धोरण भारतात नवी क्रांती घडवेल असा विश्वास केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला आहे. मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर भारतात उच्च शिक्षण क्षेत्राचा मोठ्या प्रमाणावर विकास होऊन अनेक पर्याय उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यात काल डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठातर्फे आयोजित व्याख्यानमालेत त्या काल बोलत होत्या. भारतावरील परदेशी आक्रमणांपूर्वी भारत केवळ शिक्षणच नव्हे तर व्यापार, उद्योग आणि व्यवसायांमध्येही जागतिक आघाडीवर होता. मात्र आक्रमणानंतर त्यात पिछेहाट झाली. मोदी सरकारनं दोन हजार चौदा पासून उच्च शिक्षणावर विशेष भर दिला आहे. त्यामुळे दर्जेदार पर्यायानं निर्माण होऊन परदेशात शिक्षणासाठी जाण्याचं प्रमाण घटलं आहे, असं मत सीतारामन यांनी व्यक्त केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
घर खरेदीदारांच्या समस्या सोडवण्यासाठी आता आपल्याकडे दोन पर्याय आहेत, ग्राहक संरक्षण कायदा आणि रेरा.
ग्राहकाच्या हातात आज दोन्ही कायदे आणि हे दोन्ही कायदे त्या ग्राहकाला सक्षम करतात.
पण कुठल्या वेळी कुठला पर्याय निवडावा?
नुकसान भरपाई व्यतिरिक्त जो काही मानसिक त्रास झालेला आहे तो सुद्धा ग्राहक न्यायालय तुम्हाला देऊ शकतं.
महारेराच्या साईटवर जाऊन त्यांचे पूर्ण आधी झालेले प्रोजेक्ट्स पण तुम्हाला दिसतात, काही त्याच्यात त्रुटी आल्या का, ही सगळी माहिती आपण घेणं ही आपली जबाबदारी आहे.